श्रीनगरच्या ऐतिहासिक लाल चौकात प्रजासत्ताक दिन साजरा.
राष्ट्रगीत सुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे.
आपल्या भारत देशाचा मुकुट काश्मीर राज्य म्हणजे धरतीचा स्वर्ग, जिथे बर्फाच्छादित हिमालय, हिरवीगार दऱ्या, निळीशार सरोवरे, देवदार आणि चिनारीची वनं, खळखळणारे झरे आणि विविध रंगांची फुले यांचा अद्भुत संगम आहे. हे राज्य निसर्गाच्या सौंदर्याने नटलेले आहे. देशाच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी घोटी येथील कळसुबाई मित्रमंडळाचे अध्यक्ष गिर्यारोहक भागीरथ मराडे यांच्या संकल्पनेतून व त्यांच्या नेतृत्वात गिर्यारोहक रामदास चौधरी, किसन बिन्नर, संजय शर्मा, भगीरथ म्हसने, प्रवीण भटाटे, काळूभोर, निलेश पवार यांनी प्रजासत्ताक दिनी श्रीनगरला जाऊन रक्तरंजित इतिहास असलेला आणि कित्येक दशके दहशतवाद्यांचे प्रमुख केंद्र असलेला, तसेच भाषणे, निषेध, आंदोलने आणि उग्र दहशतवादाचा साक्षीदार असलेल्या प्रसिद्ध ऐतिहासिक श्रीनगरच्या लाल चौकात गिर्यारोहकांनी तिरंगा ध्वजाला सलामी देत राष्ट्रगीत गायले. पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना तसेच या अगोदर देखील दहशतवादी भ्याड हल्ल्यात शहीद झालेले हजारो निष्पाप नागरिक, लष्करांच्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. दहशतवाद्यांच्या भीतीने यापूर्वी अनेक दशके लाल चौकात तिरंग्याचे ध्वजारोहण होत नव्हते. एकेकाळी हिंसाचारासाठी ओळखला जाणारा हा चौक आता विविध राष्ट्रीय सणांमध्ये दिव्यांच्या रोषणाईने सजतो, जिथे स्थानिक लोक एकत्र येऊन उत्सव साजरा करतात. असे बदल आता झाले आहेत. सध्या स्थितीत देखील स्वातंत्र्यदिनी व प्रजासत्ताक दिनी लाल चौकात तिरंगा फडकवणे हे राष्ट्रीय भावनांचे, अभिमानाचे प्रतीक मानले जाते. कळसुबाई मित्रमंडळाच्या गिर्यारोहकांच्या या धाडसी व अभिमानास्पद देशभक्ती भावनेने प्रेरित असलेच्या असलेल्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आज गणतंत्र दिनाच्या माध्यमातून कळसुबाई मित्रमंडळाचे अध्यक्ष भागीरथजी माराडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही श्रीनगर येथील लाल चौकामध्ये आज तिरंगा साजरा करण्यासाठी घोटीवरून आलेलं हे आमचं मंडळ आहे. आम्ही लहानपणापासून एवढंच ऐकत होतो की फक्त लाल चौकामध्ये फक्त दहशतवाद आणि आतंकवाद आणि रक्तरंजित इतिहास होता, परंतु दोन हजार चौदापासून नरेंद्र मोदी सरकार आल्या कारणाने आणि त्याच्यानंतर जी तीनशे सत्तर हत्त कलम हटवल्यानंतरचा आजचा जो लाल चौकातला माहोल जो होता, इथले सर्व बाशिंदे आणि सर्व एकत्रित जे अरुण एकत्र येऊन प्रजासत्ताक दिन जो साजरा केला आहे. आणि आम्हीही घरून असंच ठरवलेलं होतं की लाल चौकात जाऊन आपण तिरंगा सा ध्वजारोहण करायचा आणि ध्वजा फडकवायचा. आज ते वातावरण इथलं बघितलं आणि इतकं आम्ही खूप आनंदात आणि एक तर हर्षोल्लास आणि उत्साहात वातावरण वातावरण आहे. हे ज काश्मीर जे म्हणतात की इथं जन्नत आणि स्वर्ग आहे, हे नक्कीच यावं आणि इथं बघावं, ह्या माध्यम मंडळाच्या माध्यमातून मी सगळ्यांना आव्हान करत आहे.
महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी.